तर हॅलो फ्रेंड्स, इथून कुठे जाणार आहेत? रोशनला गेला ना, शुभमला गेला.
कुठे? शिवमला गेला.
आता इथून आम्ही चाललोय कांबारला. कांबारला आता शुभमला घेऊ आम्ही ना, मग तिथनं येऊ. तू कोणाची पोर जाऊ दे मग, कटकर या, कटकर कटकर.
<laughs>
<laughs> परत परत चालू गेली, चालूच आहे का?
चालूच आहे.
तर आता आम्ही चाललोय कांबारला. कांबारने
आजचा स्पॉट कोणता आहे?
हा तुला नेतो बघ ना बरोबर.
आजचा स्पॉट.
इकडे ऊन बी नसतं, आपण मस्त सावलीत बरोबर. पेट्रोलला पैसे द्या का?
हा किती रुपये?
पेट्रोलला पैसे द्या दोघाही. हा 50चा पेट्रोल टाकायचे गाडीत.
हा
हा
चालू आज काहीतरी नवीन.
हा नाही, परीक्षा होती ना, एक्झाम होती चालू, प्लस त्याच्यात जॉब वगैरे, टाइमच नव्हता भेटत.
हा टाइमच भेटला नाही.
हा
दिवसाचं चाललेलं याचा एक्झाम मध्ये पण याचं चाललेला, रील्स बनवू रील्स बनवू, तरी पण हे बनवली.
हा
काय कोणती बनवली रे?
अख्ख्या बनवल्यात, प्रत्येक दिवशी बनवल्यात. 1 तारखेपासून रेग्युलर ब्लॉग यायला.
याचा काय खरडी आहे आम्हाला, SB आमचं लागतं चांगलं. हा
मग तुला बोलले तर
आता जातो शोला घ्यायला.
हा
ते पकडे गए ना. नाच नाच आता नाच रे.
नको नाचलं काय झालं?
कपडा मग
बोल ना गाणं गाणं शिवमचे लय गाणी पाडली आहेत मराठी. शिवम बोल ना. छंद घेतला ग आमच्या बायानी, छंद घेतला बाई माझ्या होरीत बैसल्या.
त्यांनी केले पोरग्याला पाहिजे नाचा शुभम. नाच नाच
नाच.
शिवचा भावात दिसतो तो.
आमचे बायानी छंद घेतला.
भारीतला बघ रे एक रोशन 100-200 वाला.
हिरो दिसशील. समजलं का तुला? समजलं समजलं. त्या पोरी घालल्या ना. पोरी नाही, अरे ही आहे ना, ही दांडी आहे ना.
आधार कार्ड लागणार, पॅन कार्ड लागणार.
कशा हो? उधारी हो.
हा बघ, हा पूर्ण माहित नाही हो का?
हा
ते बघ पहिली
ये चष्माच लागलाय मला.
काल्या माणसाने चांगला नाही दिसत.
सुंदर तलाव आमच्या शहापूर तालुक्यामध्ये असं बोल नाही.
हा खूपच खूपच छान. तर आम्ही आता नर्सरीला हो लबाड मुलगा ना.
माझा वैद्य समोर झाला तरी काय बोलत नाही ब्लॉग मध्ये.
शुभम अतिशय लबाड.
<laughs> तर आता आम्ही असं नर्सरीमध्ये पोचलोय. बघू शकता सुंदर असं निसर्गरम्य वातावरण.
आणि
त्यामध्ये आमचा रस्ता पण खूप चांगले आहे.
आतमध्ये जायचे का नाही ना?
ना
सॉरी,
इथे इथे यस.
आतमध्ये का जाऊन देतील का?
नदी पण आहे, मला लक्षातच नव्हता.
व्हिडिओ करताना कसं मोबाईलला पाठवी त्यात.
ब्लॉग नाही रे, ब्लॉग असतो.
हा मग
तुम्ही काय करता रे?
आजीला पण घे ना मग.
आजीला पण घेतो.
आजीला
हो आजीला.
म्हातारीला पहिले घे.
तू पण फेमस होशील.
हो.
जे काय डायलॉग मार.
लय पास नका हो बाई. ह्याला एवढं पास आलो तुम्ही. रेडी गो. पैशावाला आणि तर सिलवाला, पैशावाला आणि सिलवाला, ला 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 आणि येणार आहे बाई.
आम्ही असं येतो, तू स्टार्ट बोल, आम्ही रिटर्न फिरतो.
गुंठेवाला आणि पलाटवाला, आयलंडवर मला 15-16, 16 मधून नवरा करीन मी छकडेवाला, 16.
उल्लू बनवून मामाला मी माझ्या लाडाच्या हे माला, बनवून मामाला मी माझ्या लाडाच्या हे माला, आलो आज घेऊन सिनेमाला.
उल्लू बनवून मामाला मी माझ्या लाडाच्या हे माला.
तर मग आपण दर शनिवार रविवार व्लॉग रेग्युलर बनवणार आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करो. हा मुरबाड मार्केट.
भाड्यात चष्मा घ्यायला पाहिजे होता तू.
चला तर मग आता व्हिडिओ बनवता बनवता आम्ही उसाचा दांडा ढापलेला आहे. हे! रोशन भाई, रोशन भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
कच्ची नाही.
हो. लागतंय का रे शुभम?
तुकाराम महाराजांचं टाकले, बायकोनी टाकले ना तुकाराम महाराजांच्या.
हा. ए जाडे, कुठं चालले? ती कुठे चालले? ए चढी, ए चढी गांडा,
येत असेल नाही आलाय.
ए चढी गांडा. ए दीदी, बोलत नाही का माझ्याशी तू? नाही ना, ठीक आहे. ए चला रे चला. मी तुला बघ उसाचा दांडा घेऊन आलेलो. ए जाडे,
हे दांडा आणलाय.
ए ए ही ना, ही पोर लय चढीक आहे का? लय चढीक आहे.
इकडे ना, शाळेचं नाव बघू.
नाव वाच रे तिचा. नाव नाही सांगितलं आम्हाला.
आम्ही आता प्राथमिक विद्या मंदिर शाहपूर.
संचिता. ही काय नाव आहे संचिता? ही
नाही, कोण दाढी बोर आहे? संचिता विकास जिंगोरे.
हे याच्यात बघ कशी दिसते ती. बाबा, अंबाबाई आमची.
ऐक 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 दीदी, आमच्या सप्त्याला येऊ का?
घरी चाललात का? घरी चाललात? ए नेते का दिदे?
ए, तिला सांग, सप्त्याला सांग तिला.
ए दिदे, अ दिदू, ए.